गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. आरोपीकडून चोरीस गेलेल्या पाच दुचाकी वाहने आणि एक रिक्षा असे एकूण चार लाख सत्तावन्न हजार किमतीची वाहने जप्त करण्यात आली आहेत. काळेपडळ पोलीस स्टेशन येथे वाहन चोरीचा गुन्हा नोंद असून नमूद दाखल वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी काळेपडळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि महादेव शिंदे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपीचा शोध घेतला असता नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपी हा वाहन चोरीच्या वर दाखल गुन्ह्यातील चोरी केलेल्या गाडीसह मिळून आल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले. त्यावेळी त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव मोहम्मद नजीम जमील सलमानी, राहणार गल्ली नंबर सतरा, सय्यदनगर, हडपसर, पुणे, मूळ राहणार कर्नाळगंज, लखनौ, उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगितले. तरी त्यास तपासकामी काळेपडळ पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे अधिक तपास करता नमूदचा गुन्हा हा त्याने केला असून त्याने यापूर्वी देखील अशा प्रकारची दुचाकी वाहने आणि रिक्षा चोरी केली असल्याचे तपासादरम्यान सांगितले असून नमूद आरोपी त्याच्याकडून चोरी केलेल्या दुचाकी गाड्या आणि रिक्षा असा मुद्देमाल हा त्याच्या ताब्यातून हस्तगत केला. आरोपीकडून एकूण चार लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीची वाहने जप्त करण्यात आली आहेत. आरोपी इसम मोहम्मद नजीम जमील सलमानी, राहणार गल्ली नंबर सतरा, सय्यदनगर, हडपसर, पुणे, मूळ राहणार कर्नाळगंज, लखनौ, उत्तर प्रदेश याच्याकडून वाहने माल हस्तगत करून काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरीचे नोंद असलेले अनेक गुन्हे हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग, पुणे शहर, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, शाहिद शेख, श्रीकृष्ण खोकले, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केली. यावेळी बोलताना मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले की काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणीही कायदा सुव्यवस्था भंग होणार नाही याची तंतोतंत काळजी घ्यावी. कायदा सुव्यवस्था राखावी यासाठी काळेपडळ पोलीस ठाण्याच्या वतीने पूर्ण काळजी घेतली जाते. अनधिकृत व्यवसाय, गुटखा व्यावसायिक यांच्याविषयी कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी नागरिकांना केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.